नमस्कार. ठरलं तर मग मालिकेच्या महारविवारच्या दुसऱ्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. या भागामध्ये पाहायला मिळतं, प्रिया ही त्यांना भेटण्यासाठी निघालेली असते. तर जे वाटेमध्ये दातू मिळालेले असतात त्यावेळी सायली आणि अर्जुनने त्यांना पोटभर जेवण दिलेलं असतं. त्यामुळे ते सायली आणि अर्जुनचे आभार मानत बोलू लागतात, खूप दिवसानंतर असा मी पोटभर जेवलो आहे. त्यावेळी सायली आणि अर्जुन बोलतात, पण आता दादा तुम्हाला ते काम जमणार आहे ना? त्यावेळी ते बोलतात, हो ते काम मला नक्की जमणार आणि हे काम मी करायला तयारही आहे. त्यावेळी अर्जुन बोलतो, जसं सांगितलं आहे तसं करायला हवं. तरी अर्जुन आणि सायली त्यांना गाडीमध्ये बसवतात आणि त्या दिशेने जायला निघतात. तर सायली आणि अर्जुन निघालेलेच असतात, तर इकडे प्रियाही निघालेली असते. प्रिया मात्र खूप घाबरून गेलेली असते. तर सायलीही अर्जुनला बोलू लागते, प्रिया नक्कीच येणार. तरी अर्जुन बोलतो, हो पण तुमचं मराठी मात्र खूप सॉलिड आहे हा. तुम्ही जे सांगितलं वेळ आणि भेटीचं स्थळ संदेश पाठवून कळविण्यात येईल. तरी सायलीचं अर्जुन खूप कौतुक करत असतो. तरी सायली बोलत असते, अहो सर आपण तसं पाठवलं म्हणूनच तर प्रिया यायला तयार झाली आहे ना, आणि यामुळेच तर आपलं काम होणार आहे. अर्जुन बोलतो, हो ते मला सगळं मान्य आहे, पण तुम्ही जे मराठीमध्ये लिहिता ना त्याची खरंच मला गंमत वाटते आणि कमाल आहे तुमच्या मराठीची. तरी अर्जुन सायलीचं खूप कौतुक करत असतो. सायली खूप खुश असते. तरी सायली ही मनाशीच बोलू लागते, सर किती निरागस आहेत ना, साध्या साध्या गोष्टींचीही त्यांना गंमत वाटत असते, लहान मुलासारखे निरागस आणि गोड आहेत. सायलींना अर्जुनने केलेलं कौतुक खूप आवडत असतं. त्यावेळी ती अर्जुनजवळ प्रेमाने पाहू लागते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, प्रियाही निघालेली असते. आतून ती खूप घाबरून गेलेली असते. त्यावेळी ती विचार करू लागते, तो नक्की माणूस कोण असेल आणि काय पुरावे असतील त्याच्याजवळ आणि कोण आहे तो माणूस, मला कसं समजणार. तितक्यातच तिला साक्षीचा फोन येतो. म्हणून ती उचलत बोलू लागते, मी तुला किती वेळ झाला मगापासून कॉल करते, तुला कॉल उचलता येत नाही का? ज्यावेळी महत्त्वाचं काम असेल ना तर त्यावेळी तू कधीच फोन उचलत नाहीस आणि तुला कल्पना आहे का नक्की काय झालं आहे ते? त्यावेळी ती बोलू लागते, अगं काय झालं ते तरी सांग. ते प्रिया घाबरतच बोलू लागते, वाट लागली, संपलो आहोत आपण आणि आता वादळ आलं. ते प्रिया बोलते, वादळ नाही सुनामी आली आहे, सुनामी, आणि सगळं संपलं आहे. त्यावेळी साक्षी तिला बोलू लागते, अगं मला समजेल असं बोलशील का, नक्की काय घडलं आहे ते तरी सांग. ते प्रिया घाबरूनच जाते आणि सगळं घडलेलं सांगते. त्यावेळी ती बोलू लागते, आता एका माणसाचा मला कॉल आला होता आणि त्याच्याजवळ आपल्याबद्दलचे सगळे पुरावे आहेत आणि तो माणूस आपल्याला पुरावे देणार आहे. हे ऐकून साक्षीच्या पायाखालची जमीनच सरकते. साक्षी बोलू लागते, नक्की तो कोण माणूस आहे आणि त्याला काय माहीत आहे याबद्दल? ते प्रिया बोलते, तेच तर जाणून घेण्यासाठी मी जाते आहे ना तिथे. तेव्हा साक्षी बोलते, पण तू एकटी जाणार आहेस का? ते प्रिया बोलते, हो, मग काय करू, पर्याय आहे का? तर दुसरीकडे पाहायला मिळतं, कल्पनाताई या प्रतापरावांसाठी ज्यूस घेऊन आलेले असतात. ते प्रतापराव मात्र खूप टेन्शनमध्ये असतात. त्यावेळी कल्पनाताई विचारू लागतात, नक्की काय झालं आहे? ते प्रतापराव बोलतात, कल्पना माझं मन शांतच होत नाही आहे गं. ते कल्पनाताई बोलतात, तुम्ही असं का म्हणताय? अहो किती छान चाललं आहे घरात आणि सगळे आनंदातच आहेत. त्यावेळी ते बोलू लागतात, हो सगळं सुखात आहे, मला मान्य आहे, पण मला माझ्या मनातलं गिल्ट काही कमी होत नाही. मी एवढ्या वर्षात कधीच अर्जुनवर किंवा माझ्या तिन्ही मुलांवर हातही उचलला नव्हता.
पण आज चक्क मी अर्जुनच्या एका परक्या माणसावर विश्वास ठेवून थोबाडीत मारलं. त्या परक्या माणसावर विश्वास ठेवून, तुला आठवतंय ना कल्पना, मी कधी मारलंय का आपल्या मुलाला? नाही ना. मग मी जी काही चूक केली त्या गोष्टीचं मला खरंच वाईट वाटतं. त्यावेळी कल्पनाताई बोलू लागतात, अहो तुम्ही वाईट वाटून नका घेऊ, त्यावरची परिस्थिती तशी होती. त्यावेळी प्रतापराव बोलू लागतात, नाही कल्पना, माझ्या चुकीचा दोष मी परिस्थितीला नाही देऊ शकत. खरंच माझ्या हातून चूक झाली आहे आणि या गोष्टीचं मला प्रायश्चित्त करावंच लागेल. त्यावेळी ते कल्पनाताईंना बोलू लागतात, बघ कल्पना, तू विचार कर, ज्यावेळी मुलं चुकतात त्यावेळी त्यांना आपण शिक्षा करतोच ना, मग ज्यावेळी आपण मोठी माणसं चुकतो त्यावेळी आपल्याला पण शिक्षा व्हायलाच हवी ना. त्यावेळी कल्पनाताई बोलतात, अजिबात नाही, असं तुम्ही काही करू नका. तर दुसरीकडे पाहायला मिळतं साक्षी ही प्रियाला बोलत असते, अगं पण तू एकटीच जाणार आहेस का? आणि मला स्वप्न पडलं होतं का एखादा साक्षीदार तिथे उगवणार, त्याच्याजवळ पुरावे असणार. त्यावेळी साक्षी तिला विचारू लागते, पण तो माणूस आपल्याला का पुरावे देतोय? ते प्रिया बोलू लागते, कदाचित त्याला पैशाची गरज असेल. त्यावेळी साक्षी बोलू लागते, मग मी येऊ का? त्यावेळी प्रिया बोलते, नाही, तू तर अजिबात येऊ नकोस. तू करशील काय, किडनॅप करशील, नाहीतर त्याला गोळी घालशील, त्या पलीकडे तू काहीच करू शकत नाही. आणि मला तुझ्या अण्णांसारखं जेलमध्ये तर मुळीच जायचं नाही, त्यामुळे तू जिथे आहेस ना तिथेच थांब, मला जे करायचं आहे ते मी करेन आणि शांत राहा. हे ऐकून साक्षीला खूप राग आलेला असतो. त्यावेळी साक्षी तिला बोलू लागते, एक लक्षात ठेव, तुझं पान माझ्याशिवाय कधीच हलत नाही. ते प्रिया बोलते, हो पण आता तिथे शांत राहा, आता पान कसं हलवायचं की नाही हे ते माझं मी बघेन. प्रिया मात्र रागानेच फोन कट करते. त्यावेळी साक्षी बोलू लागते, ही मुलगी अशी काय करते आहे आणि न विचार करता ही कशी काय त्याला भेटायला जाऊ शकते. मात्र प्रियाला खूप टेन्शन आलेलं असतं. तर प्रिया ही त्याला भेटण्यासाठी निघालेली असते, तर तिला काय करावं हेच सुचत नसतं. तर साक्षी खूप घाबरून गेलेली असते. तर दुसरीकडे प्रतापराव या कल्पनाताईंना विचारू लागतात, मग मी काय करू? तरी कल्पनाताई बोलतात, अर्जुनला आवडेल असं करा, पण घरातल्या घरातच काहीतरी करा जेणेकरून अर्जुनला ते खूप आवडेल. त्यावेळी त्या बोलू लागतात, अहो अर्जुन आणि अश्विन ज्यावेळी लहान होते त्यावेळी तुम्ही कॉफी वगैरे बनवायचा स्वतःच्या हाताने जायफळ वगैरे टाकून, तसंच काहीतरी करा ना जे अर्जुनला आवडेल. त्यावेळी प्रतापराव बोलू लागतात, हो अगं कित्येक दिवस झाले मी तसं केलंच नाही आहे. त्यावेळी कल्पनाताई बोलतात, मग आजच ते प्लॅन करा, म्हणजे अर्जुनलाही खूप आवडेल आणि कितीतरी दिवसानंतर तुम्ही सगळे एकत्र गप्पा मारत बसाल. त्यावेळी अर्जुनला हे आवडणार हे ऐकूनच प्रतापराव खूप खुश झालेले असतात. त्यावेळी कल्पनाताई बोलू लागतात, अहो अर्जुनचं लग्न झाल्यापासून तुम्ही असं काही केलंच नाही. ते प्रतापराव बोलतात की हो, मी खरंच विसरून गेलो होतो हे सगळं, पण आज नक्की करेन जेणेकरून माझा अर्जुन खुश होईल. त्यावेळी त्या कल्पनाताईंना बोलू लागतात, खरंच कल्पना तू नसतीस तर माझं काय झालं असतं, असं बोलून त्या कल्पनाताईंना जवळ घेतात. कल्पनाताई बोलतात, अहो कोणीतरी बघेल आपल्याला. त्यावेळी ते बोलू लागतात, अगं तू तर माझी हक्काची बायको आहेस आणि एवढी सुंदर आहेस, मग काय झालं भेटले तुला तर आणि जवळ घेतलं तर. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अर्जुन आणि सायली त्या माणसाला घेऊन गार्डनमध्ये आलेले असतात. त्यावेळी अर्जुन त्यांना एक छोटासा मोबाईल कार्ड टाकून देत असतो आणि बोलतो, यामध्ये एक कार्ड आहे आणि AS नावाने माझा नंबर सेव्ह केलेला आहे, प्रिया इथे आल्यानंतर मला लगेचच तुम्ही फोन करायचा आहे. तर त्यावेळी काय बोलायचं हे सायली त्यांना सांगत असते. त्यावेळी सायली बोलते, तुम्ही त्या मुलीला एवढंच सांगायचं आहे की तुला पुरावे जर हवं असतील तर रात्री जे काही घडलं ते मला सगळं सांगायचं. आणि जर ती तुम्हाला बोलली पण तुमचा आवाज आत्ता वेगळा येतो आहे, तर तुम्ही तिला एवढंच सांगायचं की मी माझ्या कामानुसार माझी भाषाही बदलतो, त्यामुळे तुला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, फक्त मला काय घडलं ते सांग. तुम्ही अर्जुन त्यांना बोलू लागतो, जर ती बोलायला तयार नसेल तर तिला एवढंच बोलायचं, जर तू मला काहीच नाही सांगितलंस तर हे सगळे पुरावे मी पोलिसांजवळ देईन, मग ती नक्कीच बोलेल. त्यावेळी ते बोलू लागतात, पण हे काम मला जमेल ना? त्यावेळी अर्जुन आणि सायली बोलतात, अहो दादू, तुम्हाला हे काम नक्कीच जमणार आहे आणि हो, यामध्ये रेकॉर्डिंगचं ॲप ऑन केलेलं आहे, ती येता क्षणी सगळं रेकॉर्ड होणार आहे, तर मी तू शांतपणे तुम्ही तुमचं काम करा, अजिबात घाबरू नका आणि आम्ही इथेच भिंतीच्या मागे उभे आहोत, काही झालं ना तर आम्हाला लगेच कॉल करा. तर ते दादूही तयार होतात आणि ते प्रियाची वाट बघत असतात. तर दुसरीकडे साक्षी मात्र खूप टेन्शनमध्ये असते, तिला काय करावं हेच सुचत नाही. तर चैतन्य तिच्यासाठी कॉफी घेऊन येतो आणि बोलू लागतो, ही घ्या मॅडम गरमागरम कॉफी. मात्र साक्षीचा काही लक्ष नसतो. त्यावेळी चैतन्य सावरतच बोलू लागतो, साक्षी एवढा विचार नको करूस, त्या इन्व्हेस्टरचा एवढा विचार करतेस का गं तू? अगं नको करूस, आपण कसे तरी करून त्याचे पैसे नक्की देऊ. त्यावेळी साक्षी बोलू लागते, नाही रे, आता तर दुसरं टेन्शन आहे. त्यावेळी चैतन्य बोलतो, आता काय झालं? त्यावेळी साक्षी ही सगळं बोलून मोकळी होते. त्यावेळी ती बोलू लागते, आता थोड्या वेळापूर्वी प्रियाचा फोन आला होता. प्रियाला एका अनोन नंबरवरून फोन आला, वेगळी व्यक्ती बोलत होती, त्याच्याजवळ म्हणे सगळे पुरावे आहेत. त्यावेळी चैतन्य बोलतो, पण तू काय एवढी घाबरतेस, तुझा तर त्यामध्ये काहीच हात नाही. त्यावेळी साक्षी मात्र घाबरून जाते. तर गार्डनमध्ये दादू उभे असतात आणि सायली आणि अर्जुन प्रियाची वाट पाहत असतात. तर चैतन्याने हा प्रश्न विचारल्यावर साक्षीला काय बोलावं हे सुचत नाही. चैतन्य तिला बोलतो, अगं तुझा त्याच्यामध्ये काहीच हात नाही आणि प्रियाचाही हात नाही आहे, मग प्रियाला त्या माणसाचा कसा काय कॉल येऊ शकतो? जर तुमचा काही त्यात संबंधच येत नाही मग तुम्हाला कॉलच कसा येईल? अगं तू एवढी का नक्की काय घडले ते तरी मला सांग. त्यावेळी चैतन्याचा हे प्रश्न ऐकून साक्षी मनाशीच बोलू लागते, झाले मी माती खाल्ली, जे करायला नको होतं तेच करून बसली, पण आता ह्याला काय सांगू असा विचार करून ती बोलू लागते, हो तुझंही बरोबर आहे चैतन्य, अरे माझा त्याच्यामध्ये हातच नाही आहे तर मी एवढा विचार का करते? पण मला या गोष्टीची भीती वाटते की या ट्रॅपमध्ये फुकट मला जर अडकवलं गेलं तर, माझं यात काही दोष नसताना त्या विलास मर्डरच्या केसखाली मला अडकवलं गेलं तर ह्या गोष्टीने मी घाबरून गेली. त्यावेळी चैतन्य बोलतो, पण तू नको ना घाबरूस. त्यावेळी साक्षी बोलू लागते, हा कुठल्या तरी माणसाचा ट्रॅप नक्कीच असणार. त्यावेळी चैतन्य बोलतो, हो तू बरोबर बोलतेस, हे खरे पुरावे नाही आहेत, हा ट्रॅप आहे आणि हा दुसऱ्या तिसऱ्या कोणाचाही नाही तर अर्जुनचा आहे. हे ऐकून साक्षी बोलते, अर्जुन? त्यावेळी चैतन्य बोलतो, हो हे ट्रॅप फक्त अर्जुनच करू शकतो, कारण त्याला काही करून ते पुरावे गोळा करायचे आहेत. तू आत्ताच्या आत्ता प्रियाला फोन कर आणि तिला जाण्यापासून थांबव. त्यावेळी ती बोलू लागते, पण अर्जुन असं का करेल? त्यावेळी चैतन्य बोलू लागतो, कारण अर्जुनला पुराव्यांची गरज आहे आणि तो काही करून कशीही दिशाभूल करून त्या माणसाकडून म्हणजे प्रियाकडून पुरावे नक्कीच घेईल आणि प्रिया काहीही बोलू शकते. त्यावेळी साक्षी बोलते, ती खूप साधी आहे.
त्यावेळी चैतन्य बोलतो, साधी साधी नाही, मूर्ख आहे मूर्ख. ती काही बोलून मोकळी होईल आणि तू नक्कीच अडकशील. त्यापेक्षा अगोदरच तिला जाण्यापासून अडव. तेव्हा हे सगळं साक्षीला पटत असतं. त्यावेळी साक्षी बोलते, चैतन्य तू अगदी बरोबर बोलतोयस, मला आता प्रियाला थांबवायलाच हवं. त्यावेळी चैतन्य बोलतो, आपल्याजवळ वेळ कमी आहे. त्यावेळी साक्षी बोलू लागते, पण चैतन्य प्लीज तुझी हेल्प हवी आहे मला. त्यावेळी चैतन्य बोलतो, ते आपण नंतर बघू, पण अगोदर तू प्रियाला फोन कर आणि तिला थांबव. साक्षी ही प्रियाला फोन करत असते तर प्रिया ही रागानेच बोलू लागते, आता ही का मला फोन करते आहे? हिला जेव्हा कामाची गरज असते ना त्याचवेळी मला ही फोन करेन. अशा रागाने प्रिया काही तिचा फोन उचलतच नाही. तर साक्षी बोलते की प्रिया काही फोन उचलत नाही, मग आता काय करायचं? पण आता आपण चौकात जाऊही शकत नाही, खूप वेळ झाला आहे. तर प्रिया ही अर्ध्या तासाच्या आत पोचायचं आहे हा विचार करून फास्टमध्ये गाडी चालवत असते. तर दुसरीकडे ते दादू प्रियाची वाट पाहत असतात. मात्र प्रिया अजून आलेली नसते, त्यामुळे उन्हात थांबूनही ते खूप कंटाळलेले असतात. तर सायली आणि अर्जुनही प्रिया येते की नाही याची वाट पाहत असतात. तरी अर्जुन हा प्रियाची वाट पाहत असतो, तर सायली ही अर्जुनजवळ पाहू लागते. तुम्ही अर्जुन बोलतो, काय झालं? तेव्हा सायली बोलते, काही नाही, असं सहज. सायली मात्र अर्जुनजवळ प्रेमाने पाहू लागते. तेव्हा अर्जुनही सायलीजवळ पाहत असतो. तितक्यातच त्यांच्या फोनचा आवाज येतो. तेव्हा अर्जुन बोलतो, तुमचाही फोन सायलेंटवर ठेवा. असं बोलून ती दोघंही आपापला फोन सायलेंटवर ठेवतात. तर दादूला मात्र खूप कंटाळा आलेला असतो. तर सायली इकडे आपटणारच, त्यावेळी अर्जुन बोलतो, मिस गडबड घोटाळा, आत्ता इथे लागलं असतं तुम्हाला. त्यावेळी सायली बोलते, मला लागलं नसतं, पण कित्येक दिवसानंतर तुमच्या तोंडून गडबड घोटाळा हे नाव ऐकून खूप बरं वाटलं हां. तुम्ही अर्जुन बोलतो, आता ते राहू देत, आपल्याला प्रिया कुठे आहे हे पाहावं लागेल. तर इकडे प्रिया ही निघालेलीच असते. तर दादू प्रियाची वाट बघत तिथेच उभे असतात. तर सायली आणि अर्जुन एका भिंतीच्या मागे उभे असतात. प्रिया विचार करते की नक्की काय पुरावे असतील त्या माणसाजवळ आणि मला पुरावे कोणते देणार आहे तो. तर इकडे दादू सायली आणि अर्जुनजवळ बघू लागतात. तेव्हा अर्जुन बोलतो, आता हे आपल्याजवळ का बघतायत? अर्जुन त्यांना खुणावूनच इकडे बघू नका असं बोलतो. त्यानंतर ते दादू अर्जुन आणि सायलीला फोन करतात. तवी अर्जुन बोलतो, काय झालं? तवी ते दादू बोलू लागतात, अजूनपर्यंत ती मुलगी आलीच नाही आहे आणि ती उन्हात उभं राहून माझ्या घशाला कोरड पडली आहे. तेव्हा अर्जुन बोलतो, कोरड पडली तरी तिथेच थांबायचं. तवी सायली फोन घेते. तवी त्या दादूंना बोलू लागते, दादू प्लीज आम्हाला खरंच तुमच्या कामाची गरज आहे आणि तुमचे आम्ही नक्की पैसे देणार आहोत आणि प्लीज हे काम नक्की करा तुम्ही, आणि ती आली किंवा नाही आली तरी तुमचे पैसे मिळणारच आहेत. त्यावेळी ते बोलतात, चालेल, मग मी हे काम नक्की करेन. त्यावेळी ते फोन ठेवतात आणि तिथेच उभे असतात. त्यावेळी अर्जुन बोलतो, इथे काम झालं नाही आणि या माणसाला पैशाचं पडलं आहे. त्यावेळी सायली बोलते, अहो खरंच त्यांना पैशाची गरज असेल, कदाचित त्यांना पैशाची गरज असेल किंवा पोटाचाही प्रश्न, कुटुंबाचाही प्रश्न असू शकतो ना, प्लीज समजून घ्या ना त्यांची बाजू. तरी अर्जुन बोलतो, तुम्ही दुसऱ्यांची बाजू समजून घेण्यात मात्र एक्सपर्ट आहात आणि तुम्हाला तर आणि हे चांगलंच जमतं. तितक्यातच DN चौकातच्या गार्डनमध्ये प्रिया आलेलीच असते.
प्रिया इतकी घाबरलेली असते की घाबरून तिला घाम फुटलेला असतो. तर दुसरीकडे सायली आणि अर्जुन आणि ते दादू प्रियाची वाट पाहत असतात. तर पुढील भागात पाहायला मिळतं, प्रिया ही त्या गार्डनमध्ये येते आणि कोण व्यक्ती आहे ते इकडे तिकडे पाहत असते. ती घाबरतच पाऊल टाकत असते. तर इकडे सायली आणि अर्जुनही प्रियाची वाट पाहत असतात. तितक्यातच प्रिया गार्डनमध्ये आली हे सायली आणि अर्जुनला कळताच ते त्या भिंतीच्या मागे उभे राहतात. तर प्रिया घाबरतच त्या माणसाला भेटायला येत असते. पुराव्यांच्या भीतीने प्रिया सत्य सांगेल की नाही हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.